अपघातात मृत्यू पावलेल्या ऊसतोड कामगारांच्या वारसांना पाच लाखांची आर्थिक मदत. पाच लाखांची मदत ही तुटपुंजी. मृतांच्या वारसांना दहा लाखांची आर्थिक मदत देण्याची ऊसतोड कामगार संघटनेची मागणी. राज्यातील ऊसतोड कामगारांसाठी लोकनेते गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊसतोडणी कामे करत असताना अपघाती मृत्यू झालेल्या ऊसतोड कामगार, वाहतूक कामगार यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारने आर्थिक मदत मंजूर केली होती. लोकनेते गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळातर्फे पाच लाखांची आर्थिक मदत जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्यातर्फे देण्यात आली आहे. दरम्यान या पाच लाखाच्या आर्थिक मदतीवर आम्ही समाधानी नसून ही पाच लाखांची मदत तुटपुंजी असून मृत झालेल्या कामगारांना दहा लाखांची मदत देण्यात यावी, अशी मागणी तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी केली आहे.
नेमकी मदत झालेली आहे, काय मदत झाली, किती मदत झाली, काय?
संघटनेच्या मा माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जे काही ऊसतोड कामगार मयत आहेत, ॲक्सिडेंटली मयत आहेत, त्यांच्या वारसांना आर्थिक मदत मिळावी म्हणून आम्ही गेली दहा वर्षापासून शासन स्तरावरती मागणी करत होतो. आमच्या मागणीला मान देऊन महामंडळ लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महाराष्ट्र राज्य पुणे महामंडळ आणि सामाजिक न्याय मंत्रालय यांच्या माध्यमातून प्रत्येकी पाच लाखाची आर्थिक मदत जाहीर झालेली आहे. ती जी आर्थिक मदत आहे या जिल्ह्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे ऊसतोड कामगार ऊसतोडीसाठी गेले होते त्या ठिकाणी अपघाती मृत्यू पावलेले होते. त्या अपघाती मृत्यू पावलेल्या लोकांचे जे काही प्रस्ताव आहेत ज्या त्या जिल्ह्यामध्ये आम्ही स संघटनेच्या माध्यमातून सादर केलेलो होतो आणि त्या प्रस्तावाला मंजुरी मिळून आज नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि सहाय्यक समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त साहेब यांच्या हस्ते प्रत्येकी पाच लाखाचा आर्थिक निधी त्यांना वितरित करण्यात आलेला आहे.
पाच लाखाच्या निधीवर तुम्ही शेतकरी हे का?
नाही, पाच लाखाच्या मा निधीवरती आर्थिक जो निधी दिला जातो सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं, लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळाच्या वतीनं, आम्ही त्याच्यावरती समाधान नाहीत. कारण एका एखाद्या कुटुंबातला जो काही घर करता मरण पावतो आणि त्यांच्या पाठीमागे जे असणारे वारसा आहे ते उघड्यावरती आहेत, त्यासाठी ही पाच लाखाची जी आर्थिक मदत आहे, तुटपुंजी आर्थिक मदत आहे. आमच्या संघटनेच्या माध्यमातून गेली दोन वर्षापासून मी दहा लाखाची मागणी करतोय आणि दहा लाखाची मागणी मंजूर होईपर्यंत आमची संघटना शांत बसणार नाही.
ऊस तोड कामगारांच्या.
ठीक आहे.